शिवजयंतीच्या तालावर दुमदुमली करडी नगरी. कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तथा कला महाविद्यालयतर्फे काढली भव्य रॅली. कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तथा कला महाविद्यालय करडीच्या वतीने दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता विद्यार्थ्यांमार्फत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या रॅलीने संपूर्ण करडी परिसर डीजेच्या तालावर दुमदुमताना पाहायला मिळाले. यावेळी महाविद्यालयातील प्राचार्य डॉ.स्मिता अंबादे यांच्यासह भूषण बांते, पि.डी. वंजारी, एन. एस वाडीभस्मे, वि.पी. हुमणे, वाय.एन. चौधरी, डी.डी. मेश्राम, एस.आर. लिल्हारे, डी.एस. शेंडे, रोशन रंगारी, कुंदा शेंडे, सौ.बेलेकर, ए.झेड पंचबुधे, धार्मिक सर, हर्षु शेंडे, हलमारे सर यांच्यासह इतर कर्मचारीवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कला वाणिज्य महाविद्यालय तथा कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हा शिवजयंतीचा कार्यक्रम महाविद्यालयामध्ये साजरा करत आहोत. प्रत्येक जयंत्या आणि प्रत्येक कार्यक्रम महाविद्यालयामध्ये होतात, पण शिवजयंती हा आज वेगळ्या प्रकारे करण्याचा महाविद्यालयाने एक घाट धरला आणि त्या अनुषंगाने आम्ही या कार्यक्रमानिमित्त रॅलीचं नियोजन केलेलं आहे. 750 वर्षाचं पारतंत्र्य जे 35 वर्षात संपवून स्वराज्य स्थापनेची जी मुहूर्तमेढ शिवाजी महाराजांनी रोवली इथे, त्या मुहूर्तमेढेलाच अनुसरून आणि त्या गोष्टीला अनुसरून आजचे हे युवा विद्यार्थी त्यांच्याकडून काय शिकतील आणि ते कसे घडतील या दृष्टीने या रॅलीचं मी नियोजन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना शिवाजी महाराज प्रत्येक व्यक्तिमत्वात आणि प्रत्येक विद्यार्थ्यात दिसावे या अनुषंगाने हा कार्यक्रम आपण इथे राबवला आहे.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.